आदिवासी समाजाचं बलिदान हे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यात होतं हे आपण विसरून चालणार नाही. तसंच त्यांच्या वनहक्क प्रश्नाबद्दल मी संवेदनशील आहे असं प्रतिपादन माननीय राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांनी केलंय. ते अंकुर ट्रस्ट आयोजित चिरनेर जंगल सत्याग्रहातल्या आदिवासी हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या स्मृतिदिन पेण या ठिकाणी बोलत होते. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे, पेण तालुका आदिवासी समाज अध्यक्ष जोमा दरोडा, बाळाराम नाईक, नीरा वीर, संजय नाईक, विविध ग्रामपंचायत आदिवासी सरपंच, शासकीय सेवेतील आदिवासी कर्मचारी सुद्धा उपस्थित होते.
जरी प्रयत्न शासनाने जरी केला असला, शासनाने जरी चांगले निर्णय जरी घेतले असले, सरकारने जरी चांगली धोरणं जरी केली असली, या सर्व मंडळींनी अधिकाऱ्यांनी देखील त्यांची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला असला तरी खऱ्या अर्थानं ज्याच्याकरता हे केलंय त्यानं पुढे येऊन आपली बालदी किंवा आपलं जेवण आपणच जिथपर्यंत आपण करत नाही तिथपर्यंत या गोष्टी शंभर टक्के उद्दिष्टापर्यंत या ठिकाणी पोहोचणार नाही. आणि मी निश्चितपणानं सांगेन की चांगल्या पद्धतीनं अंकुर ट्रस्ट सारखी संस्था असेल किंवा इतर संस्था असतील त्यांनी या ठिकाणी चांगलं काम इथे केलेलं आहे. आमच्यासारखे जे पुढारी मंडळी जी आम्हालाही पदं मिळतात ती पदं सुद्धा कशा करता असतात की तुमचं काय म्हणणं आहे ते आम्ही वरती जाऊन सांगितलं पाहिजे आणि वरच्यांचं सुद्धा जे चांगलं आहे ते खालच्यांपर्यंत आम्ही पोहोचवलं पाहिजे. मी तुम्हा मंडळींना निश्चितपणाने सांगेन, सामूहिक वनहक्काच्या दाव्याच्या संदर्भामध्ये ज्या काही उणीवा राहिलेल्या आहेत, दिलेल्या आराखड्याला तांत्रिक मंजुरी मिळावी याच्याकरता ज्या काही प्रशासकीय पातळीवर या ज्या ज्या काही जी काही कामं राहिलेली आहेत ते ताई साधारणतः कलेक्टर साहेबांशी बोलून एक पाच सात दिवसामध्ये याच्याकरता एक पुढलं पाऊल आपण निश्चितपणानं आपण या ठिकाणी टाकू. आपला जो जी हा याच्या.
स्वातंत्र्य प्राप्तीसाठी झालेल्या चिरनेर जंगल सत्याग्रहाचा आज स्मृती दिन. या स्मृती दिनमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ला सर्वप्रथम अंकुर ट्रस्टने हुतात्मा नाग्या महादू कातकरीची माहिती पुढे आणली आणि तेव्हा या हुतात्म्याचं नाव स्तंभावर नव्हतं, या हुतात्म्याला सामाजिक मान्यता नव्हती, या हुतात्म्याला सरकार सुद्धा रेकग्निशन देत नव्हतं. त्यावेळेस पेणमधील कातकरी आदिवासींनी अंकुर ट्रस्टच्या माध्यमातून याची पहिली मिरवणूक काढली आणि स्तंभावर नाव यावं याच्यासाठी कातकऱ्यांच्या अस्मितेची चळवळ सुरू झाली. आज कातकऱ्यांच्या अस्मितेची चळवळ महाराष्ट्रात सगळीकडे पसरलेली आहे. हुतात्मा नाग्याचं नाव स्तंभावर गेलेलं आहे, हुतात्मा नाग्याचा पुतळाही उपस्थित झालेला आहे, हुतात्मा नाग्याच्या नावाने I T I ला पेणला नाव पण दिलेलं आहे, पण तरी कातकरी आदिवासींचे प्रश्न मात्र संपलेले नाही आणि कातकरीच्या अस्मितेच्या चळवळीने आज हे प्रश्नांना वाच्यता केलेली आहे. आमचा प्रश्न म्हणजे केवळ आदिवासींचा प्रश्न नाही, आपण बघितलं, आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली आहे. सगळीकडे अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि वातावरण बदलाचा हा जो परिणाम आहे, हा परिणाम जर आपल्याला थांबवायचा असेल तर आदिवासींचं आदिवासीपण हे आपल्याला जपून ठेवावं लागेल. आणि आदिवासींचं आदिवासीपण जर जपून ठेवायचं असेल तर या होऊ घातलेली जी तिसरी मुंबई आहे, की ज्याला आपण महामुंबई म्हणतो किंवा तिसरी मुंबई म्हणतो किंवा M M R D A म्हणतो, काय सिडको म्हणतो, ह्या अंतर्गत येणारे उरण, PEN, पनवेल तालुका जे आहेत आणि त्यातील असंख्य आदिवासी वाड्या ज्या आहेत, या आदिवासी वाड्यांचे सामूहिक वनहक्क ज्यांना मान्यता मिळालेली आहे, या सामूहिक वनहक्कांचा विकास होणं गरजेचं आहे. आणि आजच्या दिवसाला आम्ही विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि आमच्या राज्यसभेचे खासदार यांना विनंती केलेली आहे की PEN तालुक्यातील सामूहिक वनहक्क दाव्यांचे जे आराखडे आहेत, की ज्याच्यामध्ये जंगल राखलं जाणार आहे, वन राखलं जाणार आहे, जमिनीचा विकास होणार आहे आणि ज्याच्यामुळे जलसंधारण होणार आहे, याच्यासाठीच्या सगळ्या सरकारी योजना एकत्र करून त्याला लिंक कराव्या. आणि ज्या दिवशी आदिवासीचं आदिवासीपण आम्ही जपू, जंगलाचं संवर्धन करणाऱ्या आदिवासीचं आदिवासीपण जपू आणि आदिवासीमुळे जंगल राहतं याचं आम्ही जेव्हा भान ठेवू, तीच खरी हुतात्मा नाग्या महादूला श्रद्धांजली असणार आहे. नाग्या बाबा की नाग्या बाबा की नाग्या बाबा की
जय. जय. जय.